होता तर ह्या पायामध्ये त्यांच्या डाव्या पायामध्ये जीव नव्हता, डाव्या हातामध्ये जीव नव्हता, पाय उचलत नव्हता, हात उचलत नव्हता. हात उचलताना असे ते हात उचलायचे, पण आता ईश्वराच्या कृपेने आज स्वतः ते हात उचला लागले. मावशी, तुम्हाला काय त्रास होता नाही, आता कसं वाटतंय एकदा सांगा.
त्रास आता काहीच नाही.
हां.
पहिला लगे पाय उचलून घ्याय करा लागत, आता हात उचलायला लागजा बरं.
अच्छा.
आता उचलायचं काम नाही.
अच्छा, आता स्वतः उचलू शकता तुम्ही?
हां.
हात व हात उचलून दाखवा. Very good. Sir, यांना तुम्ही हात यांना किती दवाखाने केले ते सर?
मी यांना चिखली, बुलढाणा, औरंगाबाद अशा बऱ्याच ठिकाणी नेलं.
अच्छा.
तरी पण काही व्यवस्थित गुण सापडला नाही आणि या औषधानं एकदम चांगल्या प्रकारचा गुण आला.
अच्छा. अ, सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जर कोणी आपल्या शेजारी कोणी असं आजारी असेल खूप.